आपण आहोत सांगलीच्या जहरमुल्ला शामरावनगर या ठिकाणी. या शामरावनगरमधल्या लोकांनी सुद्धा माझा रोज एक नवीन विषय अनेक ठिकाणचा बघितल्यानंतर त्यांची सुद्धा समस्या या रोज एक नवीन विषयाला सांगावी अशी वाटली, म्हणून त्यांनी आपल्याला बोलवलंय. काय समस्या आहे तुमची?
सर, माझं नाव इम्रान मुजावर.
हां,
मी शामरावनगर झहीर मोहल्ला इथे वीस वर्ष झाले राहतोय.
बर
इथं व्होल्टेजचा पूर्णपणे कमी दाबानं पुरवठा होत आहे.
बर.
इथले विद्युत उपकरणं चालत नाहीत, फॅन वगैरे फिरत नाहीत.
हां,
मी कित्येकदा तरी तक्रार दिलेली आहे, पण वरून काही हालचाल झालेली नाही.
अच्छा. किती वर्षाची समस्या आहे?
ही मी जेव्हा एक पाच सात वर्ष झाले प्रॉब्लेम चालूच आहेत.
आणि पाच सात वर्ष. ओके, बर.
घरी माझे बोर वगैरे आहे ते
सध्या किती व्होल्टेज येतं याचं काय मोजमाप कुणी केलेलं आहे?
आहे, मी स्वतः केलेलं आहे. माझ्या घरी इलेक्ट्रिक इंडक्शन आहे, त्यावर डायरेक्ट व्होल्टेज दाखवते.
हां, अच्छा अच्छा,
ते एकशे साठ ते एकशे ऐंशी हा व्होल्टेज दाखवतोय.
ओके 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 ओके,
आणि हा प्रॉब्लेम म्हणजे सगळीकडं आमच्या ह्या गल्लीतच आहे असं मला वाटते.
बर.
तरी माझे सहकारी पण तुम्हाला सांगतील.
आपल्याला काय वाटतं, आपली काय समस्या वाटते?
हॅलो, माझं नाव फारुख चित्तीकर.
हां,
मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे.
बर.
आमच्या इथं बरेच प्रॉब्लेम आहेत लाईटचा. त्यामुळं तक्रार बरे अनेकदा तक्रार देऊन पण ही समस्या सोडवायला येत नाहीत एम सी बीवाले.
या भागाचे इंजिनियर कोण आहेत माहिती आहे का?
इंजिनियर डोके म्हणून आहे तिथं वायरमॅन, आणि काळे हे इंजिनियर आहेत तिथले.
बर, हां, ठीक आहे. अच्छा, ठीक आहे. हां,
त्यामुळे त्यांना बरेच वेळा सांगून आहे नाही त्यांनी काही लक्ष नाही.
दखल घेतलेली नाही आहे. ठीक आहे. तुमची काय स तुमचं काय म्हणणं आहे बोला.
सर, मी मलिक पाटील आहे, शामरावनगरमध्ये राहतो आहे, जे जैर मस्जिदच्या जवळ आहे.
हां, बर,
मी सर एक महिना झाला एक फ्रीज आणलेलो.
हां,
आता ते पहिल्यांदा आणलो तर ते जळला.
चला,
मला वाटलं कंपनीचा प्रॉब्लेम आहे आणि कंपनीला मी कंप्लीट केलो.
बर.
कंपनीने आणि परत रिप्लेस केले आणि रिप्लेस केल्यानंतर पण तरी पण तेच प्रॉब्लेम आला.
म्हणजे दोन वेळा जळल्यानंतर लक्षात आलं की व्होल्टेज डाऊन आहे.
Voltage down.
Okay, ठीक आहे. आता तुम्ही महिला लोक मला एवढं सांगा, ही समस्या यांनी बोलतात ती आहे का? जरा आवाज आला म्हणजे लक्षात येईल. आहे आहे, फॅन पण लागत नाही. बघा, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाला मी विनंती करतोय की ह्या जहर मूल्यामध्ये असणारी गरीब लोक आहेत. जर या ठिकाणच्या वाहिन्या मी जरा नजरेखालनं गाठल्या तर वाहिन्या ह्या सिंगल फेज आहेत. एवढं मोठं घरांचं साम्राज्य या ठिकाणी असताना, एवढा मोठा लोड असताना सिंगल फेज कनेक्शन दिले गेलेलं आहे. म्हणजे या गरीब लोकांना कोण वाली नाहीच का? यांच्याकडनं आपण दर महिन्याला लाईटचं बिल भरून घेतो, ते दोनशे तीस ते दोनशे चाळीस व्होल्ट देण्याचं घेतो आणि आपण त्यांना देतो एकशे ऐंशी व्होल्ट. कसं त्यांची विद्युत उपकरणं चालणार? आणि त्यांची उपकरणं चालणार नाहीत. आज उन्हाळ्याचे दिवस आहेत, या लहान लहान बाळा आहेत त्यांच्या घरामध्ये, त्यांचे फॅन वगैरे चालत नाही, ते जळतात, ती त्यांची एवढी मोठी समस्या आहे. आणि या समस्येला तुम्ही दूर केलं नाही तर कोण करणार?
तर मी रोज एक नवीन विषयाकडनं मी हात जोडून विनंती करतोय महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाला की या जहेर मूल्यामध्ये तुम्ही ताबडतोब या, ताबडतोब तुम्ही सर्वे करा आणि ताबडतोब यांना दोनशे चाळीस व्होल्ट किंवा दोनशे तीस व्होल्टपर्यंत सप्लाय द्या. आणि जर का तुम्हाला ह्या देता येत नसेल तर मी सांगतो, सांगलवाडीमध्ये जसा मी इशारा दिला होता की सांगलवाडीमध्ये जर व्होल्टेज थोडं आलं नाही तर मी बिल भरणार नाही, तर तुम्हाला सुद्धा इशारा देतो की या ठिकाणी दोनशे चाळीस व्होल्ट ना आलं तर आपण बिल भरणार नाही. तुम्ही इशारा देताय का? बरोबर ना? का भरू नये? कारण आपल्याला दोनशे चाळीस व्होल्टचे पैसे घेतात ते, त्यामुळे दोनशे तीस किंवा दोनशे चाळीस व्होल्ट देणं हे बंधनकारक आहे कायद्यानं. त्यामुळे जोपर्यंत व्होल्टेज त्यांनी देत नाहीत तोपर्यंत आपण लाईट बिल भरणार नाही असा आम्ही तुम्हाला इशारा देतो. आणि रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून मी यांच्या पाठीशी राहणार. कायदे कानून जे काय आहे ते मला माहिती आहे. हे लोक अज्ञान आहेत, ह्याचा गैरफायदा तुम्ही घेऊ नका. आणि गैरफायदा घेऊन किती दिवस या गोरगरीब लोकांना तुम्ही असे बर्बाद करणार आहात? तर माझ्या विनंतीला मान्य मान्य करा आणि ताबडतोब या मोहल्ल्याला, या सगळ्या परिसराला तुम्ही चांगलं थ्री फेज कनेक्शन अथवा व्होल्टेज वाढवून देण्याची कोणतीही प्रोसिजर तुम्ही करावी आणि ती कराल अशी अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.